तर हरभऱ्याची डाळ ना उन्हात ठेवली होती मी, डाळ दळायची म्हणलं थोडा वेळ उन्हात ठेवावी. उन्हात ठेवून झाले, ऊन पण गेलं इथलं आणि म्हणलं आता दळूया. तर डाळीला ना चाळण दुसरी टाकायची, म्हणजे आता गव्हाची होती ती काढून आता डाळीची टाकायची चाळण आपल्याला, आणि मग तिला चालू करते. गव्हाची चाळण आहे ती काढून आता डाळीची टाकली. गहू आता मागाशी दळले होते, गिरण साफ केले. आता म्हणलं डाळ पण लागलीच दळावी, मग डबा आपल्याला स्वच्छ करता येतोय, घासायला येतोय. गहू दळले की मग डाळ जर शिल्लक घरात असेल तर मी लगेच मग पीठ जर संपलेलं असलं तर दळून टाकते. आणि आणू इथं कशी झोपली आहे, उशी लावली होती म्हणलं पडत बिडत. सगळ्या अंगाला कपडे तर चिकटून बसले गरम. त्या दिवशी ना फिट केलेले होते तो पंखा, ह्या पंख्यापेक्षा वरच्या ना दुसऱ्या पंख्यात वारं छान यायला लागलं, मस्त वारं येते. आता एक नंबरवरच आहे पण जोरात खूप येते वारं. आणि तीन नंबरला तर खूप फास्ट येते, तीन नंबरला काही ठेवत नाही. एक नंबरलाच कसं आहे पुरेसं येते वारं, त्यामुळे मग एक नंबरलाच आपलं ठीक. वरचं मगाशीच आवरून गेले सगळं, फक्त कपडे तेवढे ठेवले. कपडे काय झालं, दोन दिवस झाले सारखा पाऊस यायला लागलाय ना, त्या पावसामुळं कपडे खाली थोडीफार सुकली की परत इथं वरती आणून तारावर इथं तार बांधली ना. शुभ दुपार, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. नवीन आपले व्ह्युअर्स सबस्क्रायबर्स आहेत त्यांचंही खूप असं मनापासून स्वागत.
दैनंदिन प्रवचनाचे ना गोंदलकर महाराजांचे जे पुस्तक आहे प्रवचनाचं, त्याचे रोज वेगळे वेगळे नवीन नवीन असे भाग असतात आणि त्याचं वाचन मी करून ना सकाळी ठीक सहा वाजता युट्यूबवर आपल्याला टाकलेलं असते, तेही तुम्ही नक्की जाऊन पहा. हे बघा काचेचा बंगला. पूर्वी ना हे दारावर विकायला यायची लोक, माणसं यायची विकायला आणि महालक्ष्मी पुढं वगैरे ठेवायसाठी ना सगळेजण घेत होते आणि त्यावेळेला भरपूर असं महाग बहुतेक होता बहु म्हणजे मिळायचा. आणि खूप वर्षापूर्वीच आमच्या सासऱ्यांनी दादांनी घेऊन ठेवलेलं आहे, पण अनुमुळं ना आम्ही इथं वरतीच एका साईडला आपलं ठेवून टाकलेलं आहे. अनुमुळे भीती वाटते, कुठं हात लावला हातात काच घुसली पाडलं केलं तर मात्र व्हायचं, म्हणून एका साईडला आपल्या इकडेच ठेवून टाकलेलं आहे. पूर्वी खूप प्रत्येक घरात ही ना बऱ्याच लोक ही घेतलेली होती. आमच्या तिकडे माहेरी पण आहे माझ्याकडे. किती छान. आणि बघा का कशी डिझाईन केलेली आहे, वरती स्वस्तिक किती केलंय, आत टेबल खुर्ची पायऱ्या काय केल्यात, किती मस्त डिझाईन, खिडक्या सुद्धा आहेत तिथं. आणि हे बघा इथं असं वर मस्त टेरेस आहे. <laughs> मस्त अशी रचना किती छान केलेली आहे ना, मस्त दिसतो अगदी. बेड आहे, डायनिंग टेबल आहे, वरती पण डायनिंग टेबल वगैरे. अगदी स्वप्नातलं घर असतं ना, अगदी तसा स्वप्नातला बंगला, स्वप्नातला बंगल्यासारखंच आहे मस्त असं. लग्नात पण रुखवतात नवरीला ना हे असं देतात बघा, किती छान वाटतं ना हे जुन्या जुनं सगळं साहित्य असं खूप छान वाटतं बघायला. बाहेर ऊन तर कसलं लागलेलं आहे दिसायला. आणि काच लावली तर ठीक असते बघा, सगळं पाणी कसं पावसाचं आले. आणि मग गादी जर खाली टाकली, आता मी उभा केले म्हणजे आवरताना झाडताना उभा केलेले, रात्री गादी खाली टाकलेली असली आणि जर ही समजा जाळी असली ना लावलेली आणि जर इकडून पाऊस आला पूर्ण गादी भिजते, मग आत सगळं पाणी येते, पडदे भिजते, त्यामुळे काच लावायलाच लागते. आणि बाहेर कसलं ऊन नुसतं रखरख लागले करायला. आज काय नाही एवढं आभाळ वगैरे वाटत नाही. घराचं बांधकाम कुणाचं चालू आहे ना, किती मोठं घर बांधायला लागलेत. गाया इकडे फिरायला लागलेत बघ. हम्म. नैवेद्य ठेवलेला. पुढं काय झालंय आता, ती तार जशी बांधली ना तिथं गायाच यायच्या बंद झाल्या, त्यामुळं ते कंपाऊंड केले ना ताराचं खूप मोठं, ते कुणाची जागा आहे आता त्यांनी करणारच म्हणा, <laughs> पण ती ताराचं कंपाऊंड झाल्यामुळे आमचं नुकसान झालं की फक्त गाया येईना झाल्या, तेवढं झालंय आमचं नुकसान. गाया येत होत्या ना, काय माहिती आहे रस्ता यायला त्यांना, पण तरी ते कंपाऊंड.
जसं झालं तसं गाय यायचे बंदच झाले. ते एका दुसरी येते, नैवेद्य ठेवून ठेवून शेवटी नाही तसेच पडून जायला लागलेत. मग काय करायचं, गाय अजिबात येईनातच. झालं आपलं दळून डाळ, हरभऱ्याची डाळ. बेसन पिठाच्या पोळ्या पिठलं करायला म्हणलं तर लागतंय ना. एक किलो दळली की आपलं भरपूर दिवस जाते बघा. एक किलोचं एवढं पीठ पडलं, जास्त बारीक नाही, जास्त मोठं नाही, असं मिडियम साईजचं पीठ. मग आता ढोकळा पण करायचा, कधी आता ढोकळा करायचा बघू आता <laughs> त्या दिवशी करूया. मग ढोकळ्याला पण हे पीठ ना परफेक्ट आहे. आणि ते शाबू थोडा भिजत घातलाय मी, आणि ती छोटी वाटी पोऱ्यांना म्हणलं खायचं होता, मग म्हटलं घालावा आता भिजत, थोड्या वेळानं करायचं. मगाशीच घातलाय मी. आणि हे झाड बघा, लकी ट्री, परवा आणलेलं होतं ना ते, ह्याला ना पाणी बदललं, दोन दिवसातून पाणी बदलायचं आणि हे सावलीतच ठेवायचं असं असतं. गाय आली आता, गाय आता खायला लागली. आणि गणेश आहे ना त्या दिवशी लावलेलं ते आता चांगलं लागून निघालेलं बघा. आणि लागले खेळणी खेळायला, सगळ्या पिशवीतलं सगळे खेळणी ओतून टाकले, खेळत तर नाही होय. आणि चला शाबू भिजलाय तर नाही, तांब्या तिखटातला शाबू करणार आज मी. कायम मिरची घालून करते, म्हणलं आज थोडं वेगळा करूया. तांबडं तिखट घालून बरेच दिवस झालं केला नाही मी. आज काय उपवास वगैरे नाही, असंच खाऊ वाटले म्हणून करायचं चालू आहे. तर थोडंसं तेल टाकले. हे बघ शाबू छान आपला भिजला, तास दीड तास भिजला. अनुचं चाललंय खेळणी खेळायचं. बटाटा घेतलाय मी, साल काढून अगदी पातळ बारीक कापट करून असं घेतलेलं आहे. आणि
अजून एकदा कर.
हा येते की अनुला. आणि बटाटा आता बटाट्यावर ना थोडं मीठ टाकून घेते, नाहीतर बटाटा उगाच कसं तर सपक सपक लागतो. थोडंसं मीठ टाकलं ते. आता थोडं झाकण ठेवून ना थोडंसं वाफलून बटाटा घ्यायचा, वाफून गॅस बारीक कर वाफलला बटाटा. आता शाबू टाकून घेते मी, मिक्स केलं. शेंगदाण्याचं कूट टाकते. आपल्याला कमी जास्त कसं आवडत असेल तसं टाकायचं, अगदी जास्त पण नाही टाकलं तर मग हे बरोबर लागत नाही, ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे. शेवटी तेलात चांगलं तिखट नव्हतं टाकलं, आता टाकते मी. आलू पण खाणार आहे, थोडंच टाकले त्यामुळे. मगाशी मीठ टाकलं होतं, आता थोडं मीठ टाकते अजून. मगाशी बटाट्यापुरतंच टाकलं होतं ना, कमी पडेल, अजून थोडं टाकते आता. आणि झाकण लावून एक वाफ आपण काढून घ्यायचा की आपला शाबू मग तयार झाले. आता बघूया, खिचडी शाबूची आपली तयार आहे. गरमागरम खिचडी या सगळेजण खायला. <laughs> तनू, अक्षय, अनुला सगळ्यांनाच खिचडी आवडते, त्या सगळ्यांना आता देते आणि तुम्ही पण या सगळे खायला.
तिथं बघा तारावर कसे पक्षी बसलेत, किती छान दिसतेत ना. इथं पण सगळे बसलेले वळी ना तारावरती, गेले उडून. हो का, उडून लगेच जातात. अनुच बघा इथं सायकलवर चढायचं चालू आहे. अनु तुला येतंय चढायला? नाही येत तुला.
होय बाग काय तू अजून छोक्क लहान आहे अजून तू आहे ना, <laughs> पडशील ना. हळूहळू पक्षी चालले पण वारं पण छान सुटलंय मस्तच. तुला येतंय का बसायला? थांब मी बसवते तुला.
अनुला लय आवडते सायकलवर बसायला आहे ना.
बसव का दीदी?
रिओ बसला इथं.
मला पकडू नको तू. दीदीला पकड ग, मला पकड, सोड तू मला.
हळू. हा फिरवा तिथनच पाघारी. वातावरण किती छान झाले आज, वारं सुटलंय मस्तपैकी. हे आमचं पारिजातकाचं झाड केवढं उंच गेले आणि हे औदुंबराचं आहे, भिंत पडलेली. हा हा दाखवते, हो <laughs> दाखव म्हणते. आलो सायकल बसले. वाव छान. उतरा आता, उतरा आता खेळायचं. हा अनुला तिचे बूट आहे ते घालत नाही, मोठी चप्पल आवडते तिला, तीच घालून फिरते. ए ये सायकल खेळून, रिओ येतोय ना पाठीमाग, लक्ष ठेव पडशील नाही तर. रिओ हिच्या माग पळतोय सायकलीच्या, एकदा दोनदा पडली ती, त्यामुळे रिओ बाहेर असला की जात नाही खेळायला, त्याला घाबरून. ती काय करत नाही पण ती पळतोय ना तिच्या बरोबर, ती घाबरते मग.
हो लागलं की आणू.
ती काय बसला इथं आता ऐकाय जाईल तिच्या पाठीमाग. रिओ जाऊ नको बर का अक्षूच्या माग.
दगड मारू नको.
गप्पा आणू आणू लय आगाव व्हायला लागली आता. आज किती गाया यायला लागल्यात हे का, अजून एक आली इकडे, पण ह्या कंपाऊंडमुळे इकडे येत नाही काय. नाही येत, जा बसला इथे खाली, जा, येत नाही. काय म्हणली, काय बोलली, काय म्हणली का अनु?
आता मी आणूला दोन चपली तुम्हाला एकेकाला एक विचारते, किती मोठे. असू दे का? मला
देऊ फोडून.
ते इंद्रधनुष्य आलाय, किती छान आलाय, तुम्हाला दिसतच असेल.
धने काय घालत नाही. मिरे हिरवी मिरची म्हणजे तुम्हाला जसं आवडतं.
असा गोल आकार तो का तिथून असा असा आलाय, किती छान दिसतोय. आणि अर्धा तिकडं आहे आता, तिकडून काय तुम्हाला दिसत नाही का, तिथे जरा वर तुम्हाला दिसतच असेल.
अहो ते हिला पूनम गेली फुलं ह्याला फुलवाडीला. ती त्याचं ते तिकडं झालं मग शिफ्टिंग कोणाचं.
आलाय असा रेनबो.
तर भांडी घासायला लागली मी, जेवण वगैरे झाली आणि मगाशी गहू आपलं हे हरभऱ्याची डाळ दळली होती ना, त्यावेळेला मी घासायला आणलं होतं, पण थोडंसं ना पीठ हे जाम झालं होतं ना, म्हणून मग भिजायला ठेवलं होतं, निघालं नाही. म्हणलं आता रात्री आपण घासूया, तर आता घासायचंय. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.